गावरान आजीबाईची गावरान भेंडी भाजी मित्रांनो बघू शकता. कांदा चिरवलेला आहे, हे वाळलेला कढीपत्ता, हे चिरून घेतलेली भेंडी ताजी ताजी, हे शेंगदाण्याचं पीठ आणि भाजी करायची कढई बघू शकता. नाही, आज भाजीचं कढईवर न करता आज तव्यावर होणार आहे. तुम्ही बघू शकता भाजी खूपच अशी टेस्ट आणि छान होणार आहे. गावरान आजीबाई.
लाईट गेली.
बसा जरासं बसा. त्याला नका, बसा खाली.
बसा खाली बसा.
जाऊ द्या मग जा.
गोट्या आहेत त्या गोट्या.
एका जिरे टाकलेले आहेत.
मग जा बसा.
आता जिरे टाकलेले आहेत बघू शकता. गॅसवर तवा ठेवून तव्यावर तेल टाकून त्याच्यात जिरे टाकलेले आहेत. आता कढीपत्ता टाकलेला आहे.
हे टाका भेंडा, हे टाकू.
हां चालेल.
हं
आता वाळलं मिरचू न वापरता हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, ते भेंडराच्या भाजीमध्ये भेंडी फ्रायमध्ये टाकल्या जाईल. जिरे बारीक करून टाकताना
उघडते ते उघड. हे
हे सकाळी इडलीचा आटम आहे, तयारी करून ठेवलेली आहे इडलीसाठी. दमन जा रे.
चल भैया, मैं बघूया.
लाईट येऊ दे र.
लाईट
बसा. काय काम आहे काय? जाऊ दे त्या बुरकुंड्याला. लाईट येऊ दे की बस की पडतील.
गावरान आजीबाईच्या हातची भेंडी फ्राय आज संध्याकाळी खाण्यासाठी या मित्रांनो.
दमानं जाय,
आई पडशील, थांब रे बापा.
दमन जाय, दमन जाय, पडतील र. दमा की लाईट येऊ दे की रे. अरे किडे पडताल त्याच्यात नीट झाक. कसा किडा माराय.
कांदा टाकून परतून घेतल्यावर त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
हे उघड बरं.
बरं बरं, लई झालं.
होत नाही.
आता त्याच्या घरी एक करून. होय रे.
आता नाही, सकाळी.
सकाळी की आता?
काय आपे आहे की काय इडली?
आता.
भेटते. आता बरं. बसा मग खाली बसा.
आता नसते होय आता.
सकाळी काढून ठेवले काय झाले, एक घणा काढून फेकायचे काय खायचे आपल्याला.
सकाळी.
आता जराशी. आता आता.
काय झाले?
गोटी.
कांदा असा लालसा झालेला आहे. मिरचू मिरचू आता भेंडी पण टाकलेली आहे वरती.
गोटी
मिरचू का टाकते साई?
टाकते एकदम ते ठेचा मग ठसका वाटत नाही.
आता छानपैकी अशी कमी जाळावर गॅसच्या आई आमच्या परतून घेत आहे. भेंडी फ्राय एकदम छान आणि पौष्टिक घरगुती पद्धतीने बनलेलं आहे. खूपच छान असा वास येत आहे भेंडी फ्रायचा.
बसा रे खाली.
बसी खाली.
बघ खाली बसा रे, बसा बसा.
आता मिरचू भेंडी फ्रायला मिरचू आणि शेंगदाण्याचं कूट टाकत आहे.
पाय हाताला.
ताट घे की झाकाय, हा ताट दे की एक झाकाय.
गणू मधलं ताट आण रे एकदा.
इथं आहे मध्ये वाट लावणार.
इथं आहे म्हणे, इथं आहे, ह्याच्यात आहे दे बरं एक ताट आहे का खाली?
तू घे.
हा दे, तेच दे.
मोठं नाही
त्या वरी एक दिसाले पा.
ताट नाही इथं मोठं. बरं, बस बस तिथं झालं. तुला खाते काय भेंडराची भाजी? काय केलं आईने?
मला खाजा.
आईनं काय केलं?
येत नाही.
काय नाही. हा
गोटी एक एक कुठे गेली गोटी आणि एक.
ए गुन्हा सारा. अरे बा हो, परात घेईन तिथली वरली. काय नाही त्या परात उठून घेईल जरासं.
हे झापके आहे, हे पण जमते, काय अडचण नाही बारीक करून, नाहीतर रोटी झाप.
रोटी वाटत होती मऊ पडतं जरा थोडी.
आजीबाईची भेंडी. <laughs>
लाईट आली. दोनच गोट्या.